गर्दी जमलेली आहे. लोकांचा जो आक्रोश आहे, लोकांनी जो त्रास सहन केलेला आहे, त्यांच्या कुठेतरी त्रासाला इथे वाचा फोडायला त्यांना एक खंबीर नेतृत्व भेटलेलं आहे उन्मेषजी दादा आणि करणजी पाटील यांच्याद्वारे.
खरं तर प्रत्येक जण आज जनता म्हणून पेटलेली आहे आणि ही विचारांची ज्योत पेटलेली होती. ही विचारधारा होती की जनतेच्या समस्या सोडल्या पाहिजे. राजकारण हे राजकारणाकडे राजकारण न बघता समाजकारण म्हणून आणि समाजाचे प्रश्न सोडवले जायला पाहिजे, ही ज्योत प्रत्येकाच्या मनात होती. पण प्रत्येक शिवसैनिक आज खुद्दारीने आणि ही स्वाभिमानाची लढाई आहे म्हणून प्रत्येक जण पेटलाय आणि म्हणून ही क्रांतीची मशाल आहे आणि आजपर्यंत न घडलेला इतिहास आता घडणार आहे. क्रांतीची मशाल पेटली आहे आणि या सगळ्या मशाली एकत्र येऊन वणवा पेटलेला आहे. हा क्रांतीचा वणवा आहे आणि म्हणून विजय निश्चित आहे.
केंद्रातील मोदी सरकार विरुद्ध सर्वसामान्य जनतेत आक्रोश असून या आक्रोशाला महाविकास आघाडीच्या माध्यमातून वाचा फुटली आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न, महिलांवरील अत्याचार, युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहोत. जळगाव मतदारसंघातील सर्वसामान्य जनता, शेतकरी यांच्याकडून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत असून त्यामुळे आमचा विजय नक्कीच होईल असा विश्वास लोकसभेचे उमेदवार करण पाटील, त्यांची पत्नी अंजली पाटील यांनी व्यक्त केला. तर ही निवडणूक नसून एक जनआंदोलन आहे, ही स्वाभिमानाची लढाई असल्याची भावना माजी खासदार उन्मेष पाटील यांची पत्नी संपदा उन्मेष पाटील यांनी व्यक्त केली आहे. आता क्रांतीची मशाल पेटली असून हजारो मशालींच्या माध्यमातून वणवा पेटला असल्याने आमचा विजय हा निश्चित होईल अशी भावना संपदा पाटील यांनी व्यक्त केली आहे.
गर्दी जमलेली आहे. लोकांचा जो आक्रोश आहे, लोकांनी जो त्रास सहन केलेला आहे, त्यांच्या कुठेतरी त्रासाला इथे वाचा फोडायला त्यांना एक खंबीर नेतृत्व भेटलेलं आहे उन्मेषजी दादा आणि करणजी पाटील यांच्याद्वारे. त्यामुळे हा आक्रोश नक्कीच इतिहास करणार आहे.
तुमच्यासमोर मातब्बर नेते सुद्धा आहेत, तर तुम्ही कसं पाहता?
नक्कीच ते मातब्बर नेत्या आमच्यासमोर आहेत, पण आमची जी लढाई आहे ती एक स्वाभिमानाची लढाई आहे आणि ह्या स्वाभिमानाच्या लढाईत आमच्यासोबत जनतेचं प्रेम खूप मोठ्या प्रमाणावर आहे, तर यामुळे आम्ही निश्चिंत आहोत त्या बाबतीत.
कुठल्या कुठल्या प्रश्नांना गांभीर्याने घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांचा प्रश्न, महिलांचेही बरेचसे काही असे प्रश्न आहेत, हे कळीचे जे मुद्दे आहेत हे घेऊन आम्ही समोर जाणार आहोत.
काय वाटतं तुम्हाला, विजयाची खात्री कशी कराल?
नक्कीच विजय हा आमचाच असणार आहे. पत्नी म्हणून मी सर्व आम्ही एक कार्यकर्त्यांसोबत त्यांच्याप्रमाणे त्यांच्यासोबत राहून आम्ही प्रत्येकाला भेटीगाठी करत आहोत. गावोगावी खेडोपाडी जाऊन मशाल चिन्ह हे पोचलेलंच आहे, अशा मार्फत आम्ही करत आहोत.
खरं तर हे कुठेही प्रदर्शन म्हणून आलेली गर्दी नाही आहे. आमचे करण दादा असतील, उन्मेषजी असतील, हे कायम सांगतायत आम्हाला वास्तवावर, वास्तव जे समस्या आहेत, प्रश्न आहेत हे मांडायचे आणि यासाठी आम्हाला ह्या पद हे कधीही साध्य नव्हतं, हे साधन आहे आणि त्यासाठी ही लढाई आहे आणि यासाठी उत्स्फूर्तपणे आलेली हा सगळा प्रतिसाद आहे. हे कुठेही प्रदर्शन किंवा शक्ती प्रदर्शन मुळीच नाही. असं असतं की प्रत्येकजण स्वतःला मातब्बरच समजत असतो आणि लढाई जेव्हा आपण हातात घेतो तेव्हा ती जिंकण्यासाठीच असते. त्यामुळे हा जो आक्रोश आहे, जन आक्रोश आहे, जन आंदोलन आहे, जनता पेटलेली आहे, जनतेला समस्या आहे, शेतकऱ्यांचे मोठे प्रश्न, युवकांचे प्रश्न, महागाईचा प्रश्न, यामुळे उत्स्फूर्त येणारा हा प्रतिसाद आहे. त्यामुळे आम्ही हे निवडणूक प्रचार याकडे न बघता हे जन आंदोलन म्हणून खरं तर चालू आहे सगळं. नक्कीच चांगलाच सपोर्ट आहे. आमच्या उमेदवार जे आहे त्यांच्या नावातच श्रीराम आहे आणि त्यामुळे निश्चितच चांगल्या पद्धतीने काम तिथे होणार आहे आणि प्रतिसाद खूप चांगला आहे.
आतापर्यंत एकनाथराव खडसे तुमच्या बाजूने होते, आता ते भाजपमध्ये गेलेत, तर कसा फरक पडू शकतो का यामध्ये काही?
खरं आम्ही महिला म्हणून आम्ही खरंच सांगायचं म्हटलं तर महिलांना राजकारण, त्याच्यातले कट कारस्थान, षडयंत्र यापासून आम्ही खूप वेगळे असतो. आम्ही आमचं कुटुंब, कुटुंबात निर्माण होणारे प्रश्न, कुटुंबातल्या समाजात होणाऱ्या सगळ्या गोष्टी, आमची भावी पिढी कशी घडेल, आमची मुलं संस्कारी कसे होतील, आमची महागाई कशी कमी होईल, जेव्हा एवढे सगळे प्रश्न आमचे असतात. आम्ही काही राजकारण म्हणून महिला वर्ग त्याच्याकडे बघत नसतो.
आता तुम्ही महिलांचं घरगुती काम करता असं सांगितलं, महागाईचं तुम्हाला काय जाणवत नेमकं? या सरकारनं महागाई कशी वाढवली, काय वाटतं तुम्हाला?
प्रत्येकाचाच दर वाढलेला आहे. किराणा घ्यायला गेलो तिथे महागाई आहे, गॅस घ्यायला गेलो, उज्ज्वला गॅस योजना दिली गेली पण तिथे आमच्याच खिशातून नंतर पैसे काढले जात आहे. म्हणजे आम्हाला सकाळी उठल्यावर गॅस पेटवण्यापासूनची चिंता निर्माण होते ती झोपेपर्यंतची महागाई आहेच. खरं तर प्रत्येक जण आज जनता म्हणून पेटलेली आहे आणि ही विचारांची ज्योत पेटलेली होती. ही विचारधारा होती की जनतेच्या समस्या सोडल्या पाहिजे. राजकारण हे राजकारणाकडे राजकारण न बघता समाजकारण म्हणून आणि समाजाचे प्रश्न सोडवले जायला पाहिजे, ही ज्योत प्रत्येकाच्या मनात होती. पण प्रत्येक शिवसैनिक आज खुद्दारीने आणि ही स्वाभिमानाची लढाई आहे म्हणून प्रत्येक जण पेटलाय आणि म्हणून ही क्रांतीची मशाल आहे आणि आजपर्यंत न घडलेला इतिहास आता घडणार आहे. क्रांतीची मशाल पेटली आहे आणि या सगळ्या मशाली एकत्र येऊन वणवा पेटलेला आहे. हा क्रांतीचा वणवा आहे आणि म्हणून विजय निश्चित आहे.